दक्षिण सोलापूर कृतज्ञता मेळाव्यात सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून आनंदराव देवकते यांची आठवण. बाळासाहेब शेळके यांच्या माध्यमातून धनगर समाजाला न्याय देणार का?
Snow Music Studio.
लोकसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याने प्रणिती शिंदे यांनी जनतेच्या आभार व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अनेक तालुक्यात सभा घेतल्या.
Snow Music Studio.
यामध्ये शेवटची बैठक दक्षिण सोलापूरच्या जनतेसाठी होती. दक्षिण सोलापूरमधून प्रणितीताई यांना जवळपास दहा हजारांची लीड मिळाली, हे माजी सहकार मंत्री सुभाषराव देशमुख यांना धक्का मानला जात आहे.
Snow Music Studio.
Subhashrao Deshmukh सारख्या बलाढ्य प्रतिनिधी असूनही जनता काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना मताधिक्याने निवडून दिल्याने विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत सुभाष देशमुख यांच्यासमोर मोठं आवाहन उभं केलंय.
Snow Music Studio.
या मेळाव्यात जुन्या आठवणींना उजाळा देत सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे व नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी स्वर्गीय Anandrao Devkate यांनी माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला.
Snow Music Studio.
यानंतर स्वतः देवकते यांना या मतदारसंघात संधी मिळाली नाही आणि सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाजाचा प्राबल्य असणारा मतदारसंघ दूर होत गेला.
Snow Music Studio.
आनंदराव देवकते यांचा सर्वसमावेशक राजकारण त्यांना पाच वेळा तालुक्याचे नेतृत्व दिले. आता खासदार प्रणिती शिंदे यांनी देवकते यांचे राजकीय वारसदार म्हणून Congress पक्षाचे नेते माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके यांना विधानसभेत पाठवून देवकते यांच्या उपकाराची परतफेड करतील का, अशी चर्चा देवकते समर्थकांमध्ये आहे.
Snow Music Studio.
अनेक वर्ष काँग्रेससोबत राहणारा धनगर समाज गेल्या काही वर्षामध्ये बीजेपीकडे झुकत आहे.
Snow Music Studio.
त्यांना आपलं करण्यासाठी काँग्रेस पक्षाला सोशल इंजिनिअरिंग करावं लागेल. अल्पसंख्याकांना शहर मध्य व धनगर समाजाला शहर दक्षिण व मंगळवेढा मराठा व उत्तर सोलापूरमधून लिंगायत उमेदवार दिल्यास सर्वांना न्याय दिल्यासारखे होईल आणि यामुळे काँग्रेस मजबूत होईल, अशी कार्यकर्त्यांचा समज.
Snow Music Studio.